नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी कळस. मित्रांनो, नुकतीच 2 दिवसापूर्वी बाळासाहेबांच्या जयंती साजरी झाली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी झाली. मित्रांनो, बाळासाहेबांना आपण अभिवादन करूया, त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी आपण एक प्रार्थना करूया आणि ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, ही जी पदवी आहे ना, ही पदवी अशी तशी मिळालेली नाही आहे, कोणीतरी ठरवून दिलेली नाही आहे किंवा कुठल्या वृत्तवाहिनी संस्थेने, कुठल्या मीडियाने हे क्रिएट केलेली पदवी नाही आहे. ही पदवी जी आहे ना, ही जनतेच्या हृदयातून आलेली आहे, मनातून आलेली आहे मित्रांनो, आणि त्यांनी जनतेने दिलेली ही पदवी आहे, हिंदू हृदय सम्राट. मित्रांनो, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून त्यांना प्रेरणादायक अशी एक संघटना उभी करणारे हे बाळासाहेब ठाकरे. आणि त्या संघटनेला नावसुद्धा काय दिलं तर शिवसेना. शिवसेना आणि म्हणजे ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची सेना, हे मावळे. आणि त्याच प्रकारे बाळासाहेबांनी सुद्धा कार्यसुद्धा केलेलं आहे. त्याच प्रकारे ह्या संस्थेची, या संघटनेची जडणघडण केलेली आहे. तीच विचारधारा होती, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, असे बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, आज जो विषय मी घेतोय तो विषय आहे का तर त्यांचे सुपुत्र, पुत्र, आता ते सुपुत्र म्हणावं की नुसतं पुत्र म्हणावं तुम्ही ठरवा, तर त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांनी आपल्या वडिलांच्या जयंतीच्या निमित्ताने एक भाषण ठोकलं आणि या भाषणामध्ये त्यांनी आपला हिरवा रंग दाखवला. हिरवा वाघ म्याव केलं, हिरव्या वाघाने म्याव केलं आणि ते आता डरकाळी संपलेली आहे. ते काय म्हणाले की वाघाचा पंजा माहिती नाही आहे आणि हा पंजा आम्ही अमित शहांना दाखव, RSSला दाखव वगैरे वगैरे. मित्रांनो, आता हिरवा वाघ, सध्या या शिव उबाठामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेचा जे आता चिन्ह आहे ते मशाल आहे आणि ती मशाल विझलेली आहे. आणि त्याबरोबर तो वाघ वाघ म्हणून त्याचा उल्लेख करताना तो हिरवा वाघ झालेला आहे. तुम्ही असा पिवळसर नारंगी रंगाचा वाघ बघितला असेल, पिवळसर नारंगी रंगाचा, पण हिरवा वाघ बघितला नसेल. तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही उद्धव ठाकरे यांना न्याहाळायचं, म्हणजे तुम्हाला तो दिसून येईल हिरवा वाघ कसा आहे. मित्रांनो, इथे रंगाचा प्रश्न नाही आहे. हिरवा रंग हा निसर्गाचा आहे, सृष्टीचा आहे, झाडाझुडपांचा आहे, त्यामुळे आपण त्या हिरव्या रंगाला नाकारत नाही आहे. पण जे एक हिरवी संस्कृती जन्माला आली आहे, उदयास आली आहे आणि या संस्कृतीमुळे जे काय जगभर या पृथ्वीतलावरती जी काय काय म्हणतात अस्थिरता निर्माण झाली आहे, आतंकवादी निर्माण झाले, ह्या सर्व विषयाकडे बघितल्यानंतर, ह्या सर्व गोष्टीकडे बघितल्यानंतर या हिरव्या रंगाबद्दल सुद्धा मनात एक घृणा निर्माण व्हायला लागली आहे. म्हणजे तो हिरवा रंग सृष्टीतला नव्हे, त्या हिरव्या रंगाची जी संस्कृती आहे त्या रंगाबद्दल. आणि हाच हिरवा रंग सध्या उद्धव ठाकरे यांनी स्वीकारलेला आहे, त्यांनी अंगीकृत केलेला आहे. तुम्ही लोकसभेची निवडणूक बघितली असाल, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला तोच प्रकार दिसला, त्याच प्रकारे ते भाषणं करत होते. महत्त्वाची गोष्ट काय आहे तर जयंतीच्या निमित्ताने जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी परत एकदा आपल्या वडिलांचे ते उद्घोष आहे, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, त्याच्यातल्या एक दोन शब्द गाळले त्यांनी, म्हणजे ते विसरलेत बघा, ते व्यवस्थित जाऊन बघा ते कोणते शब्द गाळले गेलेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. या उद्घोषामधील कोणते कोणते शब्द गाळले गेले, म्हणजे बघा काय मनस्थिती झाली, काय स्थिती आली आहे. आपल्या वडिलांनी दिलेले तो उद्घोष ते वडिलांच्या पश्चातसुद्धा त्याचा उल्लेख करत होते, त्या प्रकारे ते त्याचं भाष्य करत होते, ती घोषणा देत होते. पण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्या घोषणेला, त्या उद्घोषाला बाजूला सारलं. तर का त्यांना हिरवा रंग अंगीकृत करायचा होता, हिरवा रंग आपल्यावरती चढवून घ्यायचा होता, भगवा रंग उतरवून. आणि त्यानुसारच तुम्हाला ते दिसून आलं असेल. त्यांची जी प्रचार सभा झाली, प्रचार दौरे झाले, त्या काय म्हणतात त्याला त्यांच्या रॅली झाल्या, त्या रॅलींमध्ये भगव्या झेंड्यापेक्षा हिरवे झेंडे फडकताना दिसले. भगव्या झेंड्यापेक्षा हिरवे झेंडे फडकताना दिसले आणि ते सुद्धा पाकिस्तानी झेंडे. म्हणजे तुम्ही विचार करा. आणि घोषणासुद्धा त्या प्रकारे दिल्या गेल्या, पाकिस्तानी जिंदाबाद म्हणून सुद्धा घोषणा दिल्या गेल्या. जर तुम्ही ते व्हिडिओ सर्च कराल तर तुमच्या लक्षात येईल. असा हा हिरवा वाघ. हा हिरवा वाघ काय म्हणतोय तर RSS आणि RSSवरती सरसंधान गाठलं. RSSला त्यांनी विरोध दर्शवला. RSS या संघटनेबद्दल त्यांनी शंका उत्पन्न केल्या. मित्रांनो, RSS ही एक संघटना जी आहे ना, ती देशासाठी, राष्ट्रासाठी झटके आहे आणि हिंदुत्वासाठी झटके आहे आणि त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. आणि फक्त ती महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नाही आहे, भारतापुरती मर्यादित नाही आहे, तर देश विदेशात सुद्धा त्या संघटना कार्यरत आहे. या संघटनेचे कार्यकर्ते आणि आपत्काळामध्ये ही संघटना धावून जाते, वेळोवेळी धावून जाते, क्षणोक्षणी जाऊन जाते, काळावेळानुसार, परिस्थितीनुसार. आणि तुम्ही ते बघितलं असाल. अशा संघटनेवरती जर तुम्ही बोट ठेवत असाल, या संघटनेला तुम्ही विरोध दर्शवत असाल, तर काय बोलायला हरकत हे नाही, म्हणजे शब्दच उरला नाही, जागाच उरली नाही. असे हे उद्धव ठाकरे. ही भाषा आता कोणाची वापरायला लागलेत? राहुल गांधींची. त्यांनी राहुल गांधींनी किंवा काँग्रेसने सावरकरांच्या विरोधात जी काय भाषा केली आहे, भाष्य वापरलं आहे, जे काय विरोध दर्शवलं आहे, त्याच्याबद्दल वाच्यता नाही केली, त्याच्याबद्दल एक ब्रह काढला नाही. म्हणजे 2.5 वर्षाच्या काळातसुद्धा आणि त्यानंतर आता ज्या ज्या प्रकारे ते संबोधन करतायत, भाषणं करतायत, त्या भाषणांमध्ये आता त्यांना परत महाराष्ट्रातील मराठी माणूस आठवला, महाराष्ट्रातील जनता आठवली. ती का आठवते त्यांना? येणारी मुंबईची महापालिका निवडणूक किंवा महाराष्ट्रात होऊ घातलेल्या महापालिकाच्या किंवा छोट्या मोठ्या ज्या काय निवडणुका आहेत त्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि त्या निमित्ताने त्यांनी हे दिलेलं भाषण आहे, राजकीय भाषण. त्याच्यामागे आपल्या पित्याचं काही स्पर्श नव्हता, त्यांच्या विचारांचा कोणताही स्पर्श नव्हता. फक्त त्या टोमणे मारणे, एकनाथ शिंदेंना टोमणे मारणे. फक्त एक आश्चर्याची गोष्ट घडली, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात किंवा त्यांना एखादासुद्धा टोमणा मारला गेला नाही, त्यांच्या विरोधात कोणतंही वक्तव्य केलं नाही. एक आश्चर्याची गोष्ट आहे. पण अमित शहा यांना घालून पाडून बोलण्याचा त्यांनी संधी सोडली नाही. कारण का अमित शहाने त्या प्रकारे वक्तव्यसुद्धा केलेली आहे. मग त्यांना प्रत्युत्तर म्हणून उद्धव ठाकरे यांनी ही भाषा वापरली, भाष्य केलं असं म्हणायला हरकत नाही. आता अमित शहांच्या जवळ जायला बघतायत, नरेंद्र मोदीजींच्या जवळ जायला बघतायत, देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ जायला बघतायत. मग असं असताना तुम्ही त्या सर्वोच्च न्याय नेत्याला अमित शहाला जर घालून पाडून बोलत असाल, तुम्हाला कोण उभं करेल, तुम्हाला कोण जवळ करेल? ही साधी एक त्यांच्याकडे हे नाही आहे, विवेकबुद्धी नाही आहे. आणि या सदविवेकबुद्धी नसल्यामुळे 2019मध्ये त्यांनी आपल्या पायावरती धोंडा मारून घेतला, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, आणि ती अवस्था त्यांनी स्वतःवरती ओढवून घेतली. असे उद्धव ठाकरे. 2.5 वर्षाचा जर तो कालावधी तुम्ही बघाल, त्या कालावधीमध्ये म्हणजे मुख्यमंत्री असताना त्यांनी हिंदुत्वाबद्दल ब्र तरी काढला का? आणि ते म्हणाले आम्ही हिंदू आहोत, आमचं हिंदुत्व श्रेष्ठ आहे असं ते म्हणाले असते, पण असं कोणतंही कार्य दिसून आलं नाही. पालघरला जी हत्या झाली त्या संतांची, त्या संन्यासांची, त्यावेळी ब्र काढला नाही. त्या एका अतिरेक्याच्या कबरीची सुशोभीकरण चालू होता, त्यावेळी ब्र काढला नाही. सावरकरांच्या विरोधात ज्यावेळी भाष्य केली जाते, भाष्य केलं जात होतं, त्यावेळी त्यांनी ब्र काढला नाही. म्हणजे विचार करा मित्रांनो, अनेक गोष्टी आहेत, सांगावं तेवढं कमी आहे. अशी ही व्यक्ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र असू शकतात का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? त्यांची विचारसरणी काय आहे, त्यांची विचारधारा काय आहे? त्या आता हे झाले, काय म्हणतात त्याला, धर्मनिरपेक्ष झाले. आणि धर्मनिरपेक्षाचे जे मुखवटे लावलेले आहेत त्यांच्यामध्ये ह्या एका व्यक्तीची सुद्धा भर पडलेली आहे. मित्रांनो, धर्मनिरपेक्षता हा शब्द चुकीचा आहे, कारण एकमेव धर्म आहे तो म्हणजे सनातन धर्म. बाकीचे सगळे तथाकथित आहेत. भले हिंदू धर्माचा उल्लेख असो, मुस्लिम धर्माचा असो, आणखीन बौद्ध धर्म, ख्रिश्चन धर्म, आणखीन जे काय धर्म आहेत ह्या भूतलावरती, हे सगळे राजकीय धर्म आहेत. त्याला राजकीय बेस आहे.
एकमेव धर्म म्हणजे तो म्हणजे सनातन धर्म. तर तो जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन सनातन काय आहे समजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सनातन धर्म म्हणजे काय आहे, सनातन संस्कृती म्हणजे काय आहे. त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आपण बघू शकता. असं मित्रांनो, तर धर्मनिरपेक्ष हा शब्दच मुळात चुकीचा आहे. निरपेक्षता असण्याचीच गरज नाही, कारण धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन धर्म. मग हे जे काय मुखवटे धारण केलेले जे धर्मनिरपेक्षेचे किडे आहेत, त्या किड्यांचा एकच अजेंडा आहे, तो म्हणजे समाजामध्ये दुही निर्माण करणं, दोफाड करणं, त्याच्यामध्ये विष कालवणं, मन कलुषित करणं. ज्या जाती अस्तित्वात नाही आहे, ज्या जाती इंग्रजांनी निर्माण केल्या त्या जातीवरती भाष्य करणं, त्या जातीमध्ये वितुष्ट निर्माण करणं, हेच आता उपद्व्याप चालू केलेले आहे. आणि त्याचप्रकारे राहुल गांधीसुद्धा कार्यरत आहे. ते काय म्हणतात, जातीविषयक जनगणना करणे गरजेचं आहे. त्यांच्या मागचा उद्देश काय आहे, तर एका जातीमध्ये म्हणजे तथाकथित जातीमध्ये काय करायचं, विद्वेष पुरवायचं, दोन जातीमध्ये भांडणं लावून द्यायची. तेच ते मनोज जरांगेसुद्धा त्याच धर्तीने चालू आहे, त्याच हिशोबाने चालू आहे, त्याच मार्गावर चालू आहे. त्यांना मराठ्यांचा काही कैवार नाही आहे. मित्र असो, विषय भरकटतोय आपला. तर उद्धव ठाकरे, बाळासाहेबांनी ही संघटना 1965मध्ये स्थापन केली आणि त्या संघटनेला बाळासाहेबांनी एका उच्च पातळीवर नेऊन ठेवलं, त्याची जडणघडण केली, आपल्या रक्ताचं पाणी केलं, आपल्या रक्ताचं पाणी केलं. किंबहुना त्यांनी रस्त्यावर उतरून लाठीसुद्धा खाल्लेली आहे, लाठीसुद्धा खाल्लेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, पण ह्या उद्धव ठाकरेंनी स्वतःवरती असा लाठीचा सोडा कोणाचा असा स्पर्शसुद्धा करून घेतलेला नाही. आणि असे हे उद्धव ठाकरे, आयती मिळालेली जी संघटना, त्यांच्या संघटना वडिलांनी तयार केलेली, ती घाम गाळून मेहनत करून रक्ताचं पाणी करून त्या संघटनेची त्यांनी वाताहत लावली वडिलांच्या पश्चात. आणि आता आपल्या ते नाव घेताना सुद्धा म्हणजे उल्लेख करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब हे नाव यापूर्वी कधी तुम्ही ऐकलं नसाल, म्हणजे नाव लावताना उद्धव ठाकरे यांच्या पुढे. पण आता बाळासाहेब त्यांचं नाव फक्त बाळा होतं, उद्धव बाळ ठाकरे असंच उद्धव ठाकरे यापूर्वी लावायचेत, म्हणायचेत, सांगायचेत. पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आता भाषा केली जाते, असं सांगितलं, म्हणजे ह्या प्रकारे आपल्या नावाचा उल्लेख केला जातो. असो मित्रांनो, असे हे उद्धव ठाकरे. तुम्हाला काय वाटते, हे जे उद्धव ठाकरे आहेत ते आता चलबिचल झाले, त्यांच्या पायाखाली जमीन सरकली आहे, त्यांना आता भीती कसली आहे, धास्ती कसली आहे? तर त्यांच्यासोबत असलेले जे आमदार आहेत, खासदार आहेत ते त्यांना सोडून जाऊ शकतील. कारण 4/3 जर खासदार किंवा आमदार त्यांना सोडून गेलेत आणि एखाद्या पक्षामध्ये विलीन झालेत तर त्यांना कायदेशीर कोणीही रोखू शकत नाही. ना न्यायालयात तुम्ही जाऊ शकता, ना निवडणूक आयोगात तुम्ही जाऊ शकता. म्हणजे ही समस्या आहे त्यांची आता. आणि त्यानुसारच आता जे त्यांच्यासोबत असलेले खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांनासुद्धा सत्तेचा लाभ उठवायचा आहे, उपभोग घ्यायचा आहे. मग ते काय करणार? कारण निवडून आलं म्हणून झालं नाही मित्रांनो, विरोधात बसलं म्हणून झालं नाही. प्रत्येक आमदाराला, खासदाराला सत्तेचा लाभ उठवायचा असतो, फायदा उचलायचा असतो आणि आपला जो कार्यक्षेत्र आहे तिथे कार्य करून परत निवडून यायचं असतं. त्यासाठी ती सत्तेच्या सोबत राहण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे मग आता त्यांचे आमदार खासदार आहेत ते सुद्धा ते प्रयत्न करणार. आता म्हटलं जाते की 6 खासदार हे एकनाथ शिंदेच्या सोबत जाण्याच्या मनस्थितीत आहेत आणि 15, 16, 17 आमदार एकनाथ शिंदेच्या सोबत जायला इच्छुक आहेत. आता हीच धास्ती आहे. मग आपल्या आमदारांना, खासदारांना कसं रोखायचं, तर ही अशी भाषा करून, हे असं वक्तव्य करून. कारण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकतंत्र बचाव, संविधान बचाव, आणखीन बऱ्याचशा गोष्टी मुद्दे उपस्थित करून त्यांनी लोकसभेमध्ये एक चांगलं परफॉर्मन्स करून दाखवला. शिवउबाठा असो किंवा महाविकास आघाडी असो, त्यांना वाटलं की आता ह्याच प्रकारे आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपला दबदबा दाखवू शकतो. पण जनतेने ते दाखवून दिलं आणि वास्तव कळलं ना जनतेला की उद्धव ठाकरे हे फक्त बोलाची कडी बोलाचा भात. मित्रांनो, मी असं का म्हणतोय, कारण नुकतंच जे त्यांचं अंधेरीला संमेलन झालं, तो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये माझ्या एरियातून सुद्धा अनेक लोक, जनता गेली होती. मी त्यांच्याशी संपर्क साधला, बाबा का तुम्ही कोणत्या हेतूने गेला होता, काय उद्देश होता तुमचा? त्यांना 500-500 रुपये मिळाले होते. त्यांना 500-500 रुपये मिळाले होते ते भाषण ऐकण्याचा. म्हणजे विचार करा, सगळे पेड होते तिथे, मॅक्झिमम लोक तिथे पेड होते, पैसे देऊन बसवलेले होते. आणि बरेचसे लोक काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सुद्धा होते. त्यांच्यावर मी चर्चा केली, बोललो त्यांच्यावर, त्यावेळी मला ती गोष्ट कळली की राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे सुद्धा कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. आणि नुकतेच हे उद्धव ठाकरे हे शरद पवार यांना भेटायला गेले होते आणि ते कळून चुकले आपल्याला आता भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा युतीसोबत जाण्याचा काय मार्ग उरलेला नाही आहे, रस्ता उरलेला नाही. तर आता महाविकास आघाडीसोबतच राहणं योग्य ठरेल. भले त्यांनी ती घोषणा केली एकला चलो रे आणि आम्ही एकटे लढणार आहोत, तरीसुद्धा त्यांच्या मनात एक धाकधूक आहे. जर काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांनी जर त्यांची साथ सोडली तर काय वेळ येईल, काय परिस्थिती होईल याची मनात त्यांना धास्ती आहे. आणि जर काँग्रेसने ठरवलं की आपल्या एकला चलो रे, एकट्याने लढवायची, तर नक्कीच उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची जमीन सरकेल आणि त्यांचे नगरसेवक निवडून येतील की नाही ही शंका निर्माण होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरे हे आता हिरवे झाले आहेत की नाही आणि त्यांची महानगरपालिकेमध्ये काय कशा प्रकारचा परफॉर्मन्स असेल, कशा प्रकारे ते कार्य करतील, कशा प्रकारे ते आपल्या उमेदवारांना निवडून आणतील, तुम्हाला काय वाटतं? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काही त्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.